दाखवणार आहे. बऱ्याच तक्रारी येतात, कमेंट येते की आमची सरळ रेषेत फिटिंग येत नाही, तिरकी होते, ब्लाऊजचा मुंडा आणि बाहीचा मुंडा मॅच होत नाही, कमी जास्त होतो. तर का होतो मला कळत नाही. तुम्ही जर माझी कटिंगची पद्धत बघून जर कटिंग करत असाल तर परफेक्टच कटिंग येणार आहे तुमची. आणि हे बघा, परफेक्ट कटिंग असते आपली मुंड्याची, तरीसुद्धा तुम्हाला काय चुकी होती तुमच्याकडून हे नेमकं मला समजत नाही. तर नक्की हा व्हिडिओ बघा, मी कशी जोडते आणि एका सरळ रेषेत कसं हे होतंय. तर आता बघा, हे कटिंग करताना आपण बॅक साईड कटिंग करताना 1.5 इंच मार्जिन घेतलेलं असतं, तर 1.5 इंचावर खून करून घेऊया अगोदर उलट्या साईडला. इथं आपला असतोच कट, पण तरी डार्क करून दाखवते मी. इथून 1.5 इंचावर हे बघा, खालीसुद्धा आपण 1.5 इंच आणि 1 इंच ह्याच्यासाठी घेतलेले होते टक्ससाठी, पण टक्स मारून झाला तर इथे 1.5 इंच उरतं. तर ही आली आपली टीप फिटिंगची. तर ही रेग ओढून घेऊयात अगोदर. तर ही जी सरळ रेग आली तशीच सेम इकडे पण येणार आहे 1.5-1.5 इंचावर. तुमची फिटिंगची टीप जर सरळ येत नसेल तर असं करून बघा, पुढच्या साईडला पण करून घेऊयात आपण. तर इथे येणार आहे टीप आणि ही इथे. तर सेम या साईडला पण हे दिसते बघा पुसट तुम्हाला, तीच असणार आहे टीप. तरी पण मोजून दाखवते. हे बघा 1.5 आणि हे 1.5. तर आता यानंतर अशा खुणा करून घ्यायच्या आणि मग बाही जोडायला सुरुवात करायची. तर बाही जोडण्यासाठी बघा अगोदर हा मुंडा सरळ एका रेषेत शोल्डरवर पाहिजे आणि ही जी मुंडे शोल्डरची टीप आहे ती पाठीमागच्या साईडला ढकलायची. त्यानंतर पट्टी लावायची अशी आणि मग बाही जोडायची. तर आता पुढचा भाग हा आहे, तर या भागाला हा आतून गेलेला मुंडा लावायचा आहे. तर त्या पद्धतीने बाहीची मांडणी करून घ्यायची. हे बघा, हा मुंडा इकडे आणि हा मुंडा पाठीमागे, हा सेंटर आहे बाहीचा, तो शोल्डरवर ठेवायचा आणि पुढे बाही जोडत जायचं आहे न खेचता, अजिबात खेचायची नाही. जरी तुमची शिल्लक राहिली बाही तरी राहू द्या, फक्त न खेचत लावून घ्या.
आणि जर कमी पडली बाही तर बाहीला इथे जोड लावा. हे बघा, आपण बाही कुठेही खेचली नाही, सैल हातानेच लावली. तर बघा परफेक्ट बाही इथे बसलेली, अशी तुमची पण बसणार आहे जर माझ्या पद्धतीने कटिंग केली असेल तर. त्यानंतर ब्लाऊज असा उलटा करायचा आहे, बाही खालच्या साईडला ठेवून ब्लाऊजचा मुंडा वरून लावून घ्यायचा आहे. डबल टिप मारायचे. त्यानंतर बघा आता इथे आपल्याला बाही कमी पडली, हे बघा दिसतंय ना. तर हे मोजून बघायचं आहे अगोदर. आपलं माप आहे 34 इंच, अपर चेस्ट 34 आहे आणि फुल बस्ट 36 आहे. तर 34चा चौथा भाग येतो 8.5. तर इथे बघायचं आहे 8.5 कुठे येते, इथं येते आणि इथून पुढे 1.5 इंच मार्जिन आहे. तर आपण गळ्यापासून तिरकं इथं मोजायचं आहे, 8.5 इथं येतं आणि याच्या पुढे 1.5 इंच मोजायचं आहे. तर हे बघा इथं येतं. तर हे कट करून टाकलं तरी काही प्रॉब्लेम येणार नाही. तर खाली कसं सरळ न्यायचं की तिरकं न्यायचं ते कसं ओळखायचं बघा. कमरेचा चौथा भाग टाकायचा आहे आपल्याला. तर कंबर आहे 32 इंच आणि 1.5 इंच मार्जिन. तर 32चा चौथा भाग येतो 8 इंच आणि 1.5 इंच मार्जिन. तर मग आपलं हे इथं निघालं पाहिजे. या पद्धतीने पट्टी ठेवायची आणि असं तिरकं कट करून घ्यायचं आहे. आता तुम्ही जर हे सरळ असं कट केलं असतं असं, तर मग इथे कमरेला कमी पडलं असतं कापड. हे सगळं चेक करायचं आहे तुम्ही अगोदर आणि मगच ही कटिंग करायची क्रॉसपट्टीपर्यंत. अशा पद्धतीने बाही जोडून झाल्यावर ही सगळी तपासणी करून घ्यायची आणि मगच ही बाजू जोडून घ्यायची. ही बाजू जोडून घेताना एकदम परफेक्ट झाली पाहिजे. बघा इकडे पण उंची बरोबर आहे आणि इकडे पण उंची बरोबर आहे. आणि मग पाव इंचानी आपल्याला टीप मारून द्यायची इथे सुलट्या साईडलाच. आणि टीप पूर्ण करताना ही जी मुंड्याची टीप असते ती अशी वर ढकलायची, इथे सुद्धा ही वर ढकलायची बाहीच्या बाजूला आणि मग एकावर एक ठेवून पकडून धरायचं हातात.
अशा पद्धतीने पूर्ण टिप करायची आणि बाहेर जेवढं टिपच्या बाहेर कापड दिसतंय तेवढं एकसारखं कट करून घ्यायचं. नंतर ब्लाऊज उलटा करायचा आहे आणि ही टिप बघा आता एका सरळ रेषेत इथे सुद्धा आली आणि ही सुद्धा आली. मग ही टिप बरोबर अशी ताणून खेचून पकडायची हातात आणि अर्ध्या इंचावर एक दाब टिप देऊन घ्यायची. आणि आता आपली ही टिप हे बघा इथे दंड घेराचा निम्मा टाकायचा आहे, तर 11.5चा अर्धा होतो 5.75, तर इथं येतं. आणि हे आपण मार्किंग करून घेतलेलं आहे, 1.5-1.5 इंचावर ते टिप मारायची. याच्या पुढे 1-2 टिपा मारून द्यायचे एक्स्ट्रा. याच पद्धतीने ही बाजू पण करून घ्यायची. तर इथे पण सेम प्रोसेस तीच करायची. तर हे मी मारून घेते टिपा. तोपर्यंत तुम्ही जर नवीन बघत असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला, बेल आयकॉनची घंटी दाबा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एक लाईक करा. आणि पूर्ण ह्या फिटिंगच्या टिपा मारून झाल्यावर मी तुम्हाला फायनल लुक दाखवते.
बघा किती छान झालेला आहे ब्लाऊज, एकदम परफेक्ट. आणि इथे बघा टीप एका सरळ रेषेत आहे, हे पण बघा. मुंड्याची टीप सुद्धा बघा समोरासमोर आलेली. अशा पद्धतीने तुमचा ब्लाऊज होईल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉनची घंटी दाबा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, काळजी घ्या. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.